श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे रविवार, दिनांक आहे 1 डिसेंबर. या दिवशी आलेली आहे कार्तिक अमावस्या. तर कार्तिक अमावस्या हा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर ही जी अमावस्या आहे तर ती कार्तिक अमावस्या आहे. या अमावस्येच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते आणि हा दिवस भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा काही सेवा आपल्याला करायची आहे. असं म्हटलं जातं की मृत्यूलोकातून आपले जे पित्र आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि त्यामुळे त्यांची या दिवशी कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी त्या पितरांची सेवा देखील आपल्याला या दिवशी करायची आहे. पहा, या कार्तिक अमावस्येचा जो प्रारंभ आहे तर तो शनिवारी सकाळी 10:29 सुरू होणार आहे आणि हा जो याची समाप्ती जी आहे तर ती रविवारी सकाळी 11:51 होणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार ही जी अमावस्या आहे तर ती रविवारी साजरी करण्यात येणार आहे. तर ही अमावस्या 2 दिवस आल्यामुळे दोन्हीही दिवशी ही अमावस्या साजरी केली जाणार आहे. तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी दान करण्याला आणि पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की या कार्तिक अमावस्येला जर आपण पवित्र गंगेमध्ये जर स्नान केलं आणि काही गोष्टी दान जर केल्या तर आपल्याला आपल्या पितरांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपण जर कळत नकळत काही पापे केलेली असतील तर त्याचीसुद्धा आपल्याला माफी मिळते. पहा, बरेच जण या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करतात, परंतु प्रत्येकालाच पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. तर अशा वेळी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू जर टाकून आंघोळ केली तर आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्या इतकं पुण्य प्राप्त होते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. ही एक वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्या जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील. आपल्या जीवनामध्ये जे काही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे किंवा काही दोष आपल्याला लागलेले असतील ते दूर होऊन जातील. शत्रू त्रास दूर होईल. कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. हा, आपण जर पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं तुम्हाला शक्य असेल तर नक्की तुम्ही पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा आणि जर शक्य नसेल तर ज्या काही वस्तू सांगणार आहे त्या वस्तू टाकून आंघोळ करा. तर पहा, आपल्याला हे अशा पद्धतीने जर आंघोळ केली तर आपल्याला कितीही शत्रूचा त्रास असू द्या, तो शत्रूचा त्रास कमी होऊन जाईल. तुमच्या जीवनातील जो शत्रू आहे तो नष्ट होऊन जाईल. त्याचबरोबर तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतील, पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल. त्याचबरोबर व्यक्तीच्या जीवनामध्ये जे काही संकट अडीअडचणी येतात तर त्यासुद्धा दूर होऊन जातात. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर अंथरुणात आहे तोपर्यंतच तुम्हाला दोन्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे. तर पहा, आपल्याला हे स्नान ब्रह्ममुहूर्तावर करायचं आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण ब्रह्ममुहूर्तावर सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात असतात. सर्व देवी देवता ह्याच वेळेमध्ये पवित्र गंगेमध्ये स्नान करत असतात आणि म्हणूनच आपल्याला ह्याच वेळेमध्ये स्नान हे करायचं आहे. पहा, हे स्नान करण्यासाठी तुम्हाला सकाळी 4:30 ते 5:30 हा जो वेळ आहे तर तो ब्रह्ममुहूर्ताचा वेळ आहे. या वेळेमध्ये हे स्नान करण्यास शक्य असेल तर नक्की तुम्ही ह्याच वेळेमध्ये स्नान करा, नसेल शक्य तर 8 वाजेपर्यंत हे स्नान केलं तरी चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, 30 तारखेला म्हणजेच आज संध्याकाळी झोपण्यापूर्वी तुम्हाला एका वाटीमध्ये खडे मीठ घ्यायचं आहे आणि ते मीठ घेऊन प्रत्येक घरातल्या व्यक्तीवरून तुम्हाला ते मीठ उतरवायचं आहे. हे मीठ प्रत्येकावरून उतरवून घेतल्यानंतर ती वाटी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेच्या कोपऱ्याला ठेवायची आहे. पहा, खडे मीठ असेल तर खडे मीठ घ्या, नसेल तर बारीक मीठ घेतलं तरी चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, रविवारच्या सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर खडे मीठ आपण दक्षिण दिशेला ठेवलं होतं शनिवारच्या रात्री, तर ते खडे मिठामधल्या थोडंसं खडे मीठ तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आता ज्यावेळेस प्रत्येकजण आंघोळ करेल तर प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात हे थोडं थोडं टाकायचं आहे. त्याचबरोबर काळे तीळ तुम्हाला चिमूटभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत.
काळे तीळ चिमूटभर अंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळं भगवान श्री हरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात, त्याचबरोबर आपले पितृ देखील आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला जो होणारा शत्रू त्रास आहे तो सुद्धा दूर होऊन जातो. त्याचबरोबर एक चम्मचभर गंगाजल आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे गंगाजल तुम्ही पवित्र गंगेमधून घेऊन आलेलं असतील तरी चालेल किंवा मग एखाद्या पूजेच्या साहित्य मिळतं त्या दुकानातून जरी तुम्ही बॉटल घेऊन आलेलं असाल तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला ह्याच पाण्याने डोक्यावरून स्नान करायचं आहे. तर पहा, ज्यावेळेस तुम्ही हे स्नान करणार आहात तर तो स्नान करत असताना आपल्याला स्नान करण्याचा मंत्र म्हणायचा आहे. गंगेच यमुने चव्य गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जल स्मी स्नी धी करू असा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आता हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देखील देत आहे. तर हा मंत्र जर तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल. तर असा हा मंत्र म्हणून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. मंत्र म्हटल्याने आपलं शरीर, आत्मा हे शुद्ध होतं आणि आपल्याला सकारात्मक वातावरण जाणवायला सुरुवात होते. त्याचबरोबर आपल्या आसपास किंवा आपल्याला काही नकारात्मकता, वाईट शक्ती असेल तर ती सुद्धा नष्ट होऊन जाते. त्याचबरोबर आपल्या पितरांचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि भगवान विष्णू देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. हे स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, अगरबत्ती घ्यायची आहे, धूप घ्यायची आहे, त्याचबरोबर काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला एका वाटीमध्ये मोहरीचं तेल किंवा मग तिळाचं तेल असेल ते घ्यायचं आहे. आता ह्या दोन्हीपैकी नसेल तुमच्याकडे तर ते तुम्ही घरामध्ये दिवा लावण्यासाठी वापरता ते घेतलं तरी चालेल. ह्या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे मारुतीच्या मंदिरामध्ये. आता मारुतीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे दिवा अगोदर लावलेला असेल तर तुम्हाला दुसरा दिवा लावायची गरज नाही. जे तेल घेऊन गेलेला आहात तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे किंवा मग दिवा घेऊन गेला असेल तर तिथे दिवा तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर तुम्ही सोबत नारळ बी घेऊन जायचा आहे. एक नारळ तुम्ही घेतलेला आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायची आहे. तो नारळ आणि जे काळे उडीद घेऊन गेलेला आहात तर त्याची एक पुडी बांधून तिथे तुम्हाला ठेवायची आहे. तसेच तिथे बसून तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. आता काळे उडदाचे दाणे जे आहेत ते तुम्हाला 11 घेऊन जायचे आहेत आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळेस हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. मारुतीरायाला तुमची ज्या काही समस्या आहेत त्या तुम्हाला सांगायच्या आहेत. शत्रू त्रास असेल किंवा अजून काही समस्या असतील तर त्या सांगायच्या आहेत, त्या दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.